Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल कधीही वाजू शकतं. सर्व राजकीय पक्ष आपली तयारी करत असतानाच वंचित बहुजन आघाडीने आपले 11 उमेदवार जाहीर केले आहेत. या 11 उमेदवारांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये आनंदोत्सव साजरा होत असतानाच नांदेड जिल्ह्यातील लोहा विधानसभामध्ये मात्र मिठाचा खडा पडल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी चंद्रसेन पाटील सुरनर जे आहेत, हे काही दिवसापासून किंवा मागच्या काही वर्षापासून वंचित बहुजन आघाडीसोबत काम करत होते आणि त्यांची इच्छा अशी होती की त्यांना वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवण्यास मिळेल. परंतु या जाहीर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारामध्ये तेथून शिवा नरंगले यांचं नाव जाहीर झालं आहे. त्यामुळे आता चंद्रसेन पाटील भलतेच बंडखोरीवर आलेले दिसून येत आहेत. ते बाळासाहेब आंबेडकर यांना श्रद्धेय म्हणतात, परंतु हा शब्द त्यांच्या तोंडात येत आहे आणि लवकरच ते आपली भूमिका सादर करतील, भूमिका मांडणार आहेत. परंतु कुठल्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांना वाऱ्यावर न सोडता मी निवडणूक लढवणार असं ठामपणे ते बोलत आहेत.
बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने लोहा कंधार विधानसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. याच अनुषंगाने लोहा कंधार मतदारसंघातील माझ्यासोबत असणाऱ्या अनेक सहकाऱ्यांचे, मित्रांचे सतत फोन येत असून येणारी विधानसभा निवडणूक ही मी निवडणूक लढवावी असा सर्वांचा आग्रह होत आहे. त्यांच्या सर्वांच्या आग्रहास्तव व त्यांच्या भावना लक्षात घेता येणारी विधानसभा ही संपूर्ण ताकदीनिशी मी लढवण्याचा निर्णय घेत आहे. मी माझ्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. येणाऱ्या विधानसभेची ही निवडणूक मी लढवणारच आहे असं मी जाहीर करतो आणि येत्या 2-4 दिवसा म्हणजे लवकरात लवकर सहकाऱ्यांची बैठक व कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन विधानसभेसंदर्भामध्ये पुढील दिशा ठरवण्यात येईल. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे माझ्यासाठी कायमच श्रद्धेय आहेत. ते कालही श्रद्धेय होते, आजही आहेत आणि आयुष्यभर माझ्यासाठी ते श्रद्धेयच राहणार आहेत. माझी त्यांच्याबद्दल कसलीही नाराजी मनामध्ये नाही, एवढं या प्रसंगी सांगतो.
आता samyak newslive बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.